shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबराबातमध्ये. महापालिकेत सोमवारी आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांच्या अध्यक्षतेखाली नगररचना विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत नगररचना विभागाकडून आलेल्या 3 विषयांवर चर्चा होऊन 2 विषयांना प्रशासकांनी मान्यता दिली आहे. नगर शहरातील नालेगाव येथील सकल मराठा समाज व अरुणोदय गोशाळे सामाजिक उपक्रमासाठी देण्यात आलेल्या जागांवरील प्रस्तावित आरक्षण बदलाबाबतच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच केंद्र शासनाच्या सन 2022-23 मधील भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत राज्य शासनात प्राप्त निधीमधून मनपाला बिनव्याजी कर्ज स्वरूपातील अर्थसहाय्य मिळण्याबाबत सादर करावयाच्या प्रस्तावाला यावेळी प्रशासकांची मंजुरी दिली आहे. सावेडी उपनगरात चेन स्नॅचिंगचे सत्र सुरूच आहे. गुलमोहर रोडने दुचाकीवरून परिजात चौकाकडे जात असताना पाठीमागून आलेल्या चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील दागिने ओरबडून धूम ठोकली. ही घटना रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली आहे. दरम्यान तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेत आरोपीचा शोध घेतला, मात्र आरोपी मिळून आले नाहीत. याबाबत प्रशांत शर्मा यांनी तोफखाना पोलिसांना फिर्याद दिली आहे. बदलत्या काळाप्रमाणे शहराच्या विकासाचे पुढील 50 वर्षाचे नियोजन करून दूरदृष्टी ठेवून विकासाची कामे हाती घेतली आहेत. विकसित शहर निर्माण करायचं आहे. बुरुडगाव हे नगर शहर विधानसभा मतदारसंघात असून या गावच्या विकासासाठी गेल्या 10 वर्षांमध्ये मोठा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे बुरुडगावला शहरीकरणाचे रूप प्राप्त झाले आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. नगर अर्बन बँक गैरव्यवहार प्रकरणातील इतर आरोपीवर काय कारवाई केली असा सवाल उपस्थित करत जिल्हा व सत्र न्यायाधीश PR सत्रे यांनी पोलिसांना चांगलेच फटकारले. तसेच दोघा आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने मंजूर केली आहे. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली ते मुंबई असा 5 लाख वाहनांसह निघणारा 25 लाख समाज बांधवांचा मोर्चा 22 जानेवारीला नगरमध्ये पोहोचणार आहे. दरम्यान नगरमध्ये मोर्चाचे जोरदार स्वागत केले जाणार असून येथून सुमारे 50,000 वाहनांसह तब्बल 2.5 लाख बांधव या मोर्चात सहभागी होतील असा विश्वास मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.